नमस्कार मित्रांनो, एकीकडे वारीचा उत्साह जोरात चालू असताना दुसरीकडे सगळ्यांना हादरवून सोडणारी एक घटना घडली आणि ती घटना म्हणजे कल्याण शीळफाटा रोड गणेश घोळ मंदिर येथे akshata mhatre झालेला सामूहिक बलात्कार आणि हत्या. मंदिरातल्या पुजाऱ्यांनीच हे नीच कृत्य करावे? कठीण प्रसंगात देवाचा आपण सर्व धावा करतो, त्याच देवाच्या मंदिरात ही घटना घडावी. अशा वेळी नक्कीच प्रश्न पडतो की या जगात देव आहे की नाही. कदाचित हा प्रश्न सुद्धा अक्षदाला पडला असेल. चला तर पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये अक्षदाला नक्की काय वाटले असेल. सगळ्यात आधी akshata mhatre हिला भावपूर्ण श्रद्धांजली.
वैतागून गेले संसाराच्या कटकटीला, म्हणून आले होते देवा तुझ्या आश्रयाला. वाटले होते तू तरी देशील मला आसरा, वाटले होते तू तर देशील मला आसरा, होरपलेल्या मनाला मिळेल दिलासा. नको होती कुणाची सहानुभूती, हवी होती मनाला थोडीशी शांती. म्हणूनच तर आले चढून टेकडी शांत तुझ्या मंदिरी. पण इथे तो तर घात झाला, पुजाऱ्यांनीच घातला इज्जतीवर घाला. भरकटलेल्या अस्वस्थ मनाला कळलाच नाही रे नराधमांचा इरादा. तुझ्यावर होता ना विश्वास, तसाच पुजारी समजून त्यांच्यावर ठेवला, म्हणूनच भुलले रे त्यांच्या गोड बोलण्याला. तू होतास ना रे तिथे जेव्हा गुंगीचे औषध दिले मला, पण तुलाही नाही दिसला का रे पुजाऱ्यातला पशु मातलेला? द्रौपदीसाठी तर तू कृष्ण होऊन धावला, पण ऐकू नाही आला का रे तुला माझा करून धावा? की तूही झालास रे आता आंधळा अन बहिरा? काय होते रे तुझे माझे वैर, म्हणून फक्त बघत राहिला. इज्जतीची झाली लक्तरे, वासनांध लांडग्यांनी नासवले. आई बहिणींची घातली शपथ तरी नाही थांबले. घाबरून गेले हरणाच्या पाडासारखी, प्रतिकारासाठी प्राणच नाही उरले. आर्त किंकाळी वेदने ही दाही दिशांत घुमली, पण मदतीला कुणीच नाही धावले. तुझ्याच विश्वासावर मी तुझ्या गाभाऱ्यात थांबले, पण तू तर दगडाचा देव हे मरताना ध्यानी आले. एक एक वार झाला माझ्या देहावर, नाही रे माझ्या देवावर नाही, तो वार होता माझ्या भक्तीवर, तुझ्यावरच्या विश्वासावर. तो वार होता द्रौपदीच्या अब्रू वाचवणाऱ्या त्या कृष्णावर, अन प्रत्येक मुलीच्या बापावर, प्रत्येक भावावर. देहावर नाही काळजावर मारली ती ते हातोडी. कुणीच कशी नाही ऐकली माझ्या दुःखाची कहाणी. तू आहेस का रे खरंच या जगात, की तुलाही फक्त हवी होती दानपेटीतली नाणी? तुझ्या मंदिरापेक्षा वाटली बरी जिथं मला ढकलून दिलं ती खोल दरी. आता तरी हो रे तू जागा, तुझ्यावरचा विश्वास उजण्याआधी. डोळे उघडून बघ जरा आणि सावर स्वतःला.
एकच सांगते फाशी झालीच पाहिजे त्या नराधमांना, एकच सांगते फाशी झालीच पाहिजे त्या नराधमांना. अन इथून पुढे राहशील प्रत्येक द्रौपदीसाठी आणि कृष्ण म्हणून उभा, अन इथून पुढे राहशील प्रत्येक द्रौपदीसाठी आणि कृष्ण म्हणून उभा. तर देव म्हणून मिरवून घे स्वतःला, तर देव मिरवून घे स्वतःला, नाहीतर सोडतो गाभारा जिथे काळीमा लागला तुझ्यावरच्या विश्वासाला. भावपूर्ण श्रद्धांजली मित्रांनो आपल्या अक्षता ताईला.